माजलगाव तालुक्याचे आमदार प्रकाश दादा सोळंके यांनी काल त्यांच्या बंगल्यावर पत्रकार परिषद घेऊन माजलगाव तालुका संदर्भात केलेल्या विकास कामाची माहिती दिली व 1 ऑक्टोबर रोजी महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांची जनसंवाद रॅली होणार आहे, त्यासाठीही त्यांनी जास्तीत जास्त नागरिकांनी व महिलांनी उपस्थित राहण्याची विनंती केली.
चालतंय. किती वाजेपर्यंत?
विशेषतः जे मतदारसंघ राष्ट्रवादी काँग्रेसच्या वाट्याला येणार आहेत किंवा जे आत्ताचे आमदार, रनिंग करंट आमदार आहेत, अशांच्या मतदारसंघामध्ये पहिल्या टप्प्यामध्ये हा दौरा जवळजवळ पूर्णत्वाला आलेला आहे. आणि मला वाटतं की येत्या 1 तारखेला या जनसंवाद यात्रेचा समारोप हा सकाळी माजलगावची सभा आणि संध्याकाळी परळीची सभा घेऊन समारोप होणार आहे. महाराष्ट्र सरकारने ज्या मागच्या एक वर्षभरामध्ये जनसामान्याला जीवनामध्ये राहत मिळावी, त्यांच्या संसाराला हातभार लावावा या दृष्टिकोनातून अनेक निर्णय घेतलेले आहेत आणि त्या निर्णयाचा प्रचार आणि प्रसार करण्यासाठी हा दौरा आहे. मी आपल्याला सांगितलं की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना असेल, मुलींना उच्च शिक्षण मोफत करण्याचा निर्णय असेल किंवा युवकांना म्हणजे रोजगारक्षम करण्यासाठी प्रशिक्षण देण्याची योजना असेल, अशा अनेक क्रांतिकारी योजना सरकारनं हाती घेतलेल्या आहेत. शेतकऱ्याला वीज बिल माफी दिलेली आहे, मागची थकबाकी माफ करण्याचं काम शासनाने केलेलं आहे. मागेल त्याला सोलर पंप ही सुद्धा अतिशय महत्त्वाकांक्षी आणि मोठी योजना आहे. आणि अशा पद्धतीनं शेतकरी वर्ग असेल, महिला वर्ग असेल, युवती असतील किंवा युवक असतील, या सर्वांना डोळ्यासमोर ठेवून शासनानं भरीव असा निधी या योजनेसाठी दिलेला आहे. प्रत्येक घरामध्ये 3 मोफत सिलेंडर देण्याचा निर्णय शासनाने घेतलेला आहे. या सर्व योजनामुळं निश्चितच सर्वसामान्य माणसाला या ठिकाणी मोठा दिलासा मिळणार आहे. त्याच्या जीवनामध्ये काही प्रमाणामध्ये ज्या अडचणी असतात संसाराच्या, त्या मिटण्यास मदत होणार आहे. आणि या बाबीचा अर्थमंत्री या नात्यानं ही या सर्व योजना लोकांना समजून सांगाव्यात या दृष्टिकोनातून उद्याचा 1 तारखेचा दौरा आहे. मी माझ्या मतदारसंघामध्ये मागच्या 5 वर्षामध्ये जे काही विकासाची कामं केलेली आहेत त्या कामाच्या संदर्भात या मेळाव्यामध्ये एका फिल्मच्या माध्यमातून जास्तीत जास्त लोकांच्यापर्यंत ही कामं जावीत आणि प्रचाराच्या दरम्यानही या फिल्मच्या माध्यमातून सर्वसामान्य लोकांना आपल्या मतदारसंघामध्ये काय विकासाची कामं झालेली आहेत याचा माहिती व्हावी या दृष्टिकोनातून प्रयत्न करणार आहे. हा दौरा आपल्या म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या दृष्टीनं आणि भविष्यात होणाऱ्या निवडणुकीच्या दृष्टीनं अतिशय महत्त्वपूर्ण.